तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्ही सर्व स्वागत आहे मित्रांनो. गोविंद गव्हाण यांच्या यांच्या दावणीचा बैला सौदा झालेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. गोविंद भाऊ इकडे बघ, गोविंद भाऊ.
म्हातारी होय बळी संध्याकाळी म्हातारी.
मला फिरायला लागते की यार. मित्रांनो, या जोडीचा सौदा झालेला आहे. यूट्यूबला तुम्ही घेतला का? काही थांबा इथे, थांबा.
ते सरपंच आहेत या पुढे
समोर धरा इथं. तर मित्रांनो पाहू शकता या वसमत बैल बाजारामध्ये सौदा झालेला आहे. काका केवढा घेतला जोड हे? सव्वा दोन लाखाला घेतलेला आहे मित्रांनो. तुमचं ना- नाव काय? गाव कोणतं आहे? तर मित्रांनो हां, तर काकाने जोड घेतलेला आहे पावणे दोन लाखाला. तर गोविंद भाऊपासून घेतलेला आहे. गोविंद भाऊ, तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
तर मित्रांनो, या क्वालिटी कोणा गोरी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर आपले काका पण आलेले आहेत मित्रांनो.
खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो. पावणे दोन लाखाचा जोड सुटलेला आहे. कोणी चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले सौद्याचे व्हिडिओ आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
दादा बैल असेल एक फोटो घ्या.
हो,
गोरी शिकारी खानापूर पाशी.
तर मित्रांनो आपल्या इकडे चार आहे आणि इकडे सहा दातामध्ये आहे.
ते त्या मालका चालू आहे, आपल्याला काय करायचं आहे ना. किसनराव लय पळू लागले, जमलं का आता? काय आहेत वासर बघा, काय आहेत इसके बाप पण ते अगले साले बच्चे.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्ही सर्व स्वागत आहे. मित्रांनो मी आता गोविंद गव्हाणे यांच्या दावणी आलेला आहे. तर पाहू शकता खूप मोठी सौदे चालू आहेत मित्रांनो. याच्या आधीच सौदा पावणे दोन लाख पावणे दोन लाख रुपये सौदा झालेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता गोरे, याच्या आधी सौदा पावणे दोन लाख रुपये सौदा झालेला आहे मित्रांनो. पाणी चालू आहे वसमत बैल बाजारामध्ये. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
नाही काय चाललं
आपल्या वसमत बैल बाजारामध्ये खूप मोठा सौदा झालेला आहे मित्रांनो, पावणे दोन लाख रुपयाचा गोविंद गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला.
साहेब?
समोर पाहू शकता गोविंद गव्हाणे सौदा करताना.
ए विकास
हा मित्रांनो, या ठिकाणी पण एक सौदा झालेला आहे. केवढा सुटला जोड आहे? केवढा सुटला?
सत्तरला सुटला.
सतरा हजार.
सत्तरला सत्तरला
सतराला का? सतरा हजारला मित्रांनो जोड सुटलेला आहे. की दाती किती आहे?
चार
चार चार दातामध्ये आहे. पाहू शकता मित्रांनो. कोणी घेतला? आमच्या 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 सातेफळ गावामध्ये जोड घेतला मित्रांनो, आंबोरे. पाहू शकता तुम्ही.
मागत असतील. अरे आम्ही गुलाल टाकणार नाही ते बाबा, ऊन तपले वरून.
आम्ही कुठं
हा साहेब करा जा.
सांगा लास्ट काय ते त्याचे.
मना ध्यान लावून मग म्हणतो.
करा हो.
आता ध्यान लावलं की
जा एक पंधरा घ्या, जा ठोका जा. काहीच आता वर रुपया होत नाही, जा ठोका ठोका. ऐकायला पाहिजे माणसानं, मान ठेवला पाहिजे हो.
नाही ना,
उगा गर्दा करण्यात मला मजा नाही.
तुमच्या मनानं बोलायला का त्याच्यानंच बोलायला लई साडे दहा.
मी गर्दा करणारा माणूस नव्हे. हम्म. मला गर्दा करायचंच नाही.
नाही करता नाही.
हा
त्या गिरायकाच्या मा- मना माघारी आम्ही वाढीले की
नाही
अहो, ते तर उभंच राहायला तयार नाही.
हा ते उभं.
येस आहे
तुम्हाला नोट हातात आहे, खरेदीची बी नाही वीसची.
तसं म्हणणं का साहेब?
काय सांगा, लक्ष्मी सोबत विचारा सगळ्याला.
जा करा ऐका.
नाही नाही नाही.
तर मित्रांनो पाहू शकता या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीच्या या गोऱ्या सौदा चालू आहे.
जाऊ दे रे काय.
थोडं मोकळं सोड, मोकळं असं मोकळं सोड, मोकळं मोकळं सोड घ्या. पळत नाही, मला भेटत ते फक्त वासानं आणलेले असतात सकाळी. अरे आणि हे मागल्या पळत
का गाव कोणतं आहे तुमचं काका? हां कोणी? समोर मित्रांनो पाहू शकता या गोऱ्या सौदा चालू आहे.
तुमचं गावचा माणूस होत असते, चौदा होत असते मतदारी माणसानं.
गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईटला पण अंगात एक सारखा जोड आहे. दाती कशात होय? चार चार दातामध्ये आहेत का? चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता या गोऱ्या सौदा चालू आहे. त्या ठिकाणी मित्रांनो सौदा चालू आहे. समोर पाहू शकता मित्रांनो सौदा चालू आहे.
या.
किती मिळेल?
एक पंचेचाळीस,
एक पंचेचाळीस का? आणि शेतकरी काय मिळेल?
एक प वीस.
एक वीस का? तर मित्रांनो वीस हजाराचा असं जवळ आलेला आहे मित्रांनो, वीस हजार सौदा थांबलेला आहे या गोऱ्याचा, पाहू शकता तुम्ही. हम्म.
नका नका पसंत झाली.
मग आहे का बसते?
मी वापस केलं, मी वापस केलं.
जाऊ द्या, बसते.
ऐका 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 ऐका, एक फक्त तुमची किंमत आहे बरं काय.
हो,
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या गोऱ्या सौदा चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
ऐका, जे बुवा काय म्हणते
समोर मित्रांनो सौदा करताना गोविंद भाऊ,
मी काय म्हणालो, तुमच्यासाठी आहे बरं काय, दुसऱ्याच नाही बिक, तुमच्यासाठी आहे, दुसऱ्यासाठी नाही बिक.
हजारासाठी घालू नका त्याला म्हणाले, हजारासाठी घालू नका तुम्ही.
फक्त विचार सगळ्या सगळ्याला माहिती आहे.
साडे दहाला लागायला तिकडे माझं मी आपण बोलायला.
बालमामा समजा खरं आहे, समजा आखरीवर आलेले, आता काय बोलायचं कामात नव्हतं.
ते ठोकन बाधिक म्हणले, मी याच बाधिकला द्या. ते ठोकन बाधिक म्हणाले आणि ते साडे दहाला म्हणाले. मी
समोर मित्रांनो गोपीनाथ कोरडे काका पण आहेत.
गोविंदराव याच बाधिकला बैल द्या तुम्ही.
घ्या बैल.
मोकळ्या द्या, मोकळ्या म्हणा नाही.
जा. नाही नाही, जा बैल ठोका.
इकडे हो.
हा, विचारून करा.
थोडं असं असं
बत्तीसला घ्या म्हणाले.
उलट
मी म्हणाले तुमचं काही होऊ द्या, तुम्ही द्या मोठेपणाने बैल द्यायला
नाही, जे बोलायला ते बोलायला आपण.
उलट गणित व्हायला,
द्या, हजारासाठी घ्या हो सोयरं तुम्ही.
जा जा
उलट गणित व्हायला.
द्या मान द्या मोठेपणाने द्या बैल.
मित्रांनो सौदा झालेला आहे. गोविंद भाऊ केवढे सुटले? एक पस्तीसला सुटले आहेत मित्रांनो, पाहू शकता. चार सात दादा गोरे आहेत मित्रांनो. एक लाख पस्तीस हजार जोड सुटलेला आहे. गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा जोड आहे मित्रांनो हा. या दोन जोडी सौदा झालेला आहे मित्रांनो. एक लाख पस्तीस हजार आणि पावणे दोन लाखाला जो जोड सुटलेला आहे. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. व्यापाऱ्याचा नंबर पण देतो मित्रांनो तुम्हाला. गोविंद नंबर सांग, फोन नंबर.
ऐंशी ऐंशी छप्पन अठ्ठावन्न चोपन्न.
हां, तर मित्रांनो या कॉलर पण गोरी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज वसमतच्या गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा जोड आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, या जोडीचा सौदा झाले झालेला आहे. काका नाव काय तुमचं?
नाही, ते गोविंदराव आहे व्यापारी,
नाही तुमचं गा हां शेतकरी कोण कोण्या गावचे तुम्ही?
व्यापारी बा.
व्यापारी आहे का तुम्ही? तुम्ही घेतला का गिरगावला? म्हणजे मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा हे जोड गिरगाव शेतकरी यांनी घेतलेला आहे. तर केवढा घेतला?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजारला घेतलेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.